हळद म्हणल्यावर नाचायला लागेश. आज लल्लनची हळद असेल आणि उद्या लल्लनचं लग्न असेल, म्हणून मी आणि पवन्या लल्ल्याची गाडी सर्व्हिसिंग करायला जायेश. गाडी सर्व्हिसिंग करून सजावटीला सोडेश आणि घरला येश. तेवढ्यात इकडे हळदीचा कार्यक्रम चालू होवेश. तेवढ्यात गाडी सजवून तयार झालेश म्हणून फोन येश. मग गाडी आणायला आलेश. इथं दादानी गाडी मस्त सजवलेश. आमचे यश दादा दोन शब्द बोलेश, ते पण जरा मन लावून ऐकेश.
मारो गुजराती में एक बात छे. अपना इक्का तभी दिखाओ जब सामने वाला बादशाह है. कत्ते भी पियो सो अपना इक्का तभी दिखाना है जब सामने वाला बादशाह निकलो.
नियोजन कसं गच्च असायला, साऊंड, लाईट, फोम आणि स्मोकर, मगच नाचायला मजा येते. आमच्या टांगा पलटी मेंबर्स मध्ये एक प्रथा आहे, शर्ट हे फाडायला लागत्यातच. नवरदेवाचा पण कुर्ता फाडलायच बघा. आमचा लल्ल्या लईच खुश होता, नाचायला सुट्टीच देत नव्हता. कसा आहे का हाय की नाही एकदम वजनात. इकडे बंबेश आणि दिशा भांडेश आणि तेवढ्यात यशानं काहीतरी कान केलता. दोन पोरांचा बाज आलाय तरी बी सुधारायचं नाव घेत नाही.
असं वागायचं रे, चांगलं वागायचं. दोन पोरांचा बाप झालाय, दोन पोरं तुला.
राहिलेलं.